संमेलन घेतो ते घुमानमध्येच का, असा जेव्हा विचार केला तर तेव्हा आयुष्याचा वीस वर्षाचा पेक्षा जास्त काळ त्यांनी घुमान या नगरामध्ये साहेब व्यतीत केला होता. घुमान ह्या गावाचीच जर का स्थापना झाली असेल ती संत नामदेवांनी केली आणि अशा घुमानमध्ये जर का साहित्य संमेलन घ्यायची वेळ आली आणि तेही एक भारतीय म्हणून घ्यायची जर का असेल तर ते मग हे संमेलन संजय नारायणांना मी रात्रीच फोन केला, त्यांना म्हणलं आता हे संमेलन आपणच घेणार आणि घुमानमध्येच घेणार. इतक्या आम्ही विषय पक्का झाल्यानंतर आम्ही आदरणीय गडकरी साहेबांना भेटलो. गडकरी साहेबांना आम्ही आमची कल्पना समजून सांगितली, म्हटलं हे साहित्य संमेलन आम्ही घुमानमध्ये घेणार आहोत आणि तुम्ही आम्हाला तिथे हवा हवे आहात. गडकरी साहेबांनी विचार केल्यानंतर सांगितलं तुम्ही माझा उल्लेख आधारस्तंभ म्हणून करा आणि खरोखर आम्हाला पक्का आधारस्तंभ साहेब तुमच्या रूपाने आम्हाला इथे मिळालाय. आम्हाला खूप आनंद वाटतो की तुमच्यासारखा आधारस्तंभ आम्हाला इथे मिळाला. हे होत असताना वेगवेगळ्या टप्प्यांवरती वेगवेगळ्या अडचणी आल्या. मग त्यातल्या काही रेल्वेपासनं, बुकिंगपासनं किंवा इतरही भूमांमध्ये काही कशा होतील, सेवा नियोजन कसं होईल या संदर्भात आम्ही एकदा पवार साहेबांना भेटायला गेलो. पवार साहेबांचा साहित्याशी काय जवळीक आहे आणि साहित्याविषयी ते काय नातं आहे त्यांचं, तिथं गेल्यानंतर आम्हाला कळलं. आपल्या सगळ्यांना सांगायला मला अतिशय आनंद होतो की दीड तास पवार साहेब आमच्या बरोबर बसले होते. आम्हाला साहेबांसमोर काय बोलावं सुचत नव्हतं, पण साहेबांनी सगळ्यांना फोन लावले. बादल साहेबांना फोन लावला, प्रभू साहेबांना फोन लावला, सगळ्यांना ज्यांना ज्यांना शक्य होतं पवार साहेबांनी सांगितलं सातशे वर्षानंतर जेव्हा संत नामदेवांच्या भूमीत हे जे काही संमेलन होतंय त्याला ताकद देण्याचं काम आपल्या सगळ्यांचं आहे. आणि साहेब आपल्याला खरंच सांगतो, बादल साहेबांनी नंतर आम्हाला बोलवलं आणि बादल साहेबांनी आमची एक मीटिंग घेतली दीड तास. फक्त बादल साहेबांची टोटल सचिवालय होतं बरोबर आणि संजय नाहर आणि मी बसलेलो होतो. बादल साहेबांनी तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला काय पाहिजे म्हणजे बादल साहेबांनी आम्हाला असं सांगता सांगता आम्ही त्यांना शेवट सांगितलं, बादल साहेब आमची झोळी एवढी मोठी नाहीये, तुम्ही जे आमच्या झोळीत टाकताय त्या त्या पद्धतीने ते पेलवेल की नाही शंका आहे, तुम्ही एवढं आम्हाला देऊ नका. म्हणजे एवढं काय द्यायचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांनी लगेच सांगितलं की ती आपण घुमानमध्ये दीड एकर एक जागा आहे, त्या जागेच्या संदर्भामध्ये त्यांच्याशी घुमानवासी बोलत होते, ही जागा आपण या संस्थेला देऊया आणि इथे एक महाविद्यालय काढूया. बादल साहेब म्हटले की जागा किती आहे, ते म्हणले दीड एकर आहे. ते म्हणले दीड एकरामध्ये तुम्ही कसलं कॉलेज काढणार आहे, त्यांना पाच एकर जागा द्या. जेव्हा पाच एकर जागा द्या म्हटल्यानंतर.